हृदयस्पर्शी गोष्ट बाप आणि मुलगी. वाचल्यावर नक्कीच तुमचे डोळे पाणावतील. एका संध्याकाळची तरी अंदाजे आठ वाजलेले होते. हॉटेलमध्ये आम्ही तीन मित्र बसून चहा घेत होतो. आमच्या समोरील टेबलवर एक व्यक्ती आणि दहा वर्षाची मुलगी बसलेली होती. त्या व्यक्तीचा शर्टही फाटका होता. शर्टची वरची दोन बटन गायब होती. मळकी पॅन्ट, थोडी फाटकी, रस्ता खोदणारा वेठबिगार असावा. पण मुलगी छान दोन वेण्या घातलेल्या होत्या. फ्रॉक जरा धुतलेला वाटत होता. तिच्या चेहऱ्यावर अतिशय आनंद आणि कुतूहल होते. ती सगळीकडे डोळे मोठे करून फडफडत पाहत होती. डोक्यावर थंडगार हवा सोडणारा पंखा, खाली बसायला गुबगुबीत सोफा. ती अगदीच सुखावलीच. वेटरने दोन स्वच्छ ग्लास थंडगार पाणी ठेवले. त्या व्यक्तीने वेटरला मुलीसाठी एक डोसा आणा असे सांगितले. मुलीचा चेहरा तर अजूनच खुलला. वेटर म्हणाला, आणि तुमच्यासाठी काय आणू? नाही नाही, मला काही नाही. डोसा आला, चटणी सांबर वेगळा, गरम गरम मोठा फुललेला. मुलगी डोसा खाण्यात गुंग होती आणि तो आपल्या मुलीकडे कौतुकाने पाहता पाहता पाणी पीत होता. तेवढ्यात त्याचा फोन वाजला. साधा फोन होता. आजकालच्या भाषेत त्याला डब्बा फोन म्हणतात. फोनवर आवाज बरोबर येत नव्हता म्हणून त्याने फोन स्पीकरवर केले. मग तो मित्राला सांगत होता, आज मुलीचा वाढदिवस आहे म्हणून तिला हॉटेलमध्ये घेऊन आलो आहे. जर शाळेत तुझा पहिला नंबर आला तर मी तुझ्या वाढदिवसाला हॉटेलात मसाला डोसा खायला घालीन असे म्हणालो होतो. ती डोसा खात आहे. मित्र, छान छान, अरे तू काय खात आहेस? मी काहीही बोलावले नाही रे. दोघांना हॉटेलमध्ये खायला कुठे परवडणार आहे. घरी पिठलं भात आहे माझ्यासाठी. त्याचे हे बोलणे ऐकून मी स्तब्धच झालो. बाप कसाही असो, श्रीमंत असो किंवा गरीब. बाप मुलीच्या चेहऱ्यावर हसू बघण्यासाठी काहीही करेल. मी काउंटरवर चहाचे आणि त्या दोन डोस्याचे पैसे भरले आणि सांगितले, अजून एक डोसा आणि चहा त्या टेबलवर पाठवा. जर पैसे नाही असे विचारले तर त्यांना असे सांगा की आज तुमच्या मुलीचा वाढदिवस आहे ना, तुमची मुलगी शाळेत पहिली आली आहे ना, आम्ही तुमचे सगळे बोलणे ऐकलेले आहे म्हणून आमच्या हॉटेलकडून खास असाच अभ्यास कर म्हणावे. ह्याचं बिल नाही, पण कृपा करून फुकट हा शब्द वापरू नका. त्या बापाचा स्वाभिमान मला दुखवायचा नव्हता. आणि अजून एक डोसा त्या टेबलवर गेला. मी बाहेरून बघतच होतो. बाप थोडा कावराबावरा झाला आणि म्हणाला, मी एकच डोसा म्हणलो होतो. तेव्हा हॉटेलचे मॅनेजर म्हणाले. अहो, तुमची मुलगी शाळेत पहिली आली हे आम्ही ऐकलेले आहे. आम म्हणून आमच्या हॉटेलकडून तुम्हा दोघांनाही फ्री. बापाच्या डोळ्यात पाणी आले. मुलीला म्हणाला, बघ असाच अभ्यास केलास तर काय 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 मिळतं. बाप वेटरला म्हणाला, हा डोसा बांधून द्याल का? मी आणि माझी बायको दोघंबी अर्धा अर्धा खाऊ. तिला कुठे असे खायला मिळतेय. आणि आता माझ्याही डोळ्यात खळकन पाणी आले.